आता ही फोडणी आपण याच्यामध्ये छान मिक्स करून घेऊया. मस्त चिंच गूळ टाकून अशी डाळ बनवा. गोड, आंबट, तिखट, चवीला अप्रतिम लागते. आणि तुम्ही अशी मी ज्याप्रमाणे दाखवली मिक्स डाळीची आमटी त्याप्रमाणे तुम्ही बनवून बघा, खूप म्हणजे खूप टेस्टी लागते आणि पौष्टिक पण. तुम्हाला जर ही माझी मिक्स डाळीची रेसिपी आवडली असेल तर लगेच लाईक करून घ्या. चॅनलवर जर नवीन असेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींनाही शेअर करा. हॅलो, the spicy Kadhai या चॅनलवर तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला इथे मिक्स डाळीची आमटी कशी करायची ही रेसिपी दाखवणार आहे. चला अशी पौष्टिक डाळ आपण आज इथे बनवूया. चपातीसोबत, भातासोबत तर अप्रतिम लागते. चला आता आपण इथे अशी पौष्टिक डाळ लगेच बनवायला घेऊया. तुम्हीही बनवणार ना अशी मिक्स डाळीची आमटी? आज आपण इथे 5 प्रकारच्या डाळीची आमटी बनवणार आहोत. त्यासाठी इथे मी ह्या चमच्याने मोजून इथे ह्या डाळी घेतलेल्या आहे. तुम्ही कुठलंही माप इथे घेऊ शकता. तुम्हाला जो चमचा दाखवला आता ते 2 चमचे भरून इथे मी तुरीची डाळ घेतलेली आणि त्यानंतर इथे एकच चमचा हरभऱ्याची डाळ घेतलेली आणि 2 चमचे इथे मुगाची डाळ घेतलेली, भरून इथे मसुराची डाळ घेतली आणि अर्धाच चमचा मी इथे उडदाची डाळ घेतलेली. अशा आपण इथे 5 प्रकारच्या डाळी घेतलेल्या आहे. चविष्ट अशी टेस्टी आमटी बनवणार आहोत. सर्वात आधी ह्या सर्व डाळी मी धुवून घेणार आहे. इथे आपण गॅस चालू केलेला आहे, पॅन ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये पाणी टाकलेलं आहे 1.5 तांब्या. त्यानंतर इथे 1 चमचा भरून जिरे टाकून घेतलेले, इथे अर्धा चमचा हळद टाकून घेतलेली. ज्या मी तुम्हाला डाळी दाखवल्या त्या धुवून घेतलेल्या आहे, ते आता आपण ह्याच्यामध्ये टाकून घेऊया. आता आपण ह्या टाकल्यानंतर ह्याच्यामध्ये छान मिक्स करून घ्यायचे आहे. हवं तर तुम्ही इथे कुकरला पण लावू शकता, पण मी इथे नुसत्याच अशा शिजवून घेणार आहे. आता आपल्याला हे शिजायला एक 15 मिनटं तरी लागेल, 10 ते 15 मिनटं. इथे आपल्या डाळीला छान मस्त उकळी फुटली आहे, लगेच शिजते. जर असा हा फेस आलेला असतो हा काढून टाकायचा. ह्याच्यामध्ये पाणी कमी पडलं तर गरम पाणीच यूज करायचं. इथे तुम्ही बघू शकता आपली डाळ मस्त अशी छान शिजल्या गेलेली आहे. परफेक्ट अशी शिजून घ्यायची. मी आमटीला काही लागणारे मसाले दाखवते. इथे मी अर्धा चमचा भरून गरम मसाला घेतलेला आहे, अर्धा चमचा भरून इथे कांदा मसाला आणि अर्धा चमचा इथे लाल तिखट घेतलेले आहे, अर्धा चमचा सांबर मसाला घेतलेले आणि अर्ध्या चमच्यालाही कमी इथे हळद घेतलेली, कारण डाळ शिजताना इथे आपण हळद टाकलेली आहे. इथे मी 1 पळी भरून तेल टाकून घेतले आहे पातेल्यामध्ये. आपण 1 चमचा जिरे टाकून 1 चमचा मोहरी टाकून घेतलेली. त्यानंतर इथे लगेच लसूण टाकून घेतलेला आहे.
कांदा कापून घेतलेला आहे, तो पण ॲड केलेला आहे. कढीपत्ता टाकून घेतलेला आहे थोडासा, तो पण आपल्याला इथे छान फ्राय करून घ्यायचा आहे. इथे आपण अर्धा टॅमॅटो टाकून घेतलेला आहे. इथे टॅमॅटो पण आपण इथे छान फ्राय करून घेणार आहोत. इथे 2 हिरव्या मिरच्या कट करून घेतलेल्या आहे, त्या पण आपण ह्याच्यामध्ये फ्राय करून घ्यायच्या. त्यानंतर जी आपण सांबारमध्ये मिरची टाकतो ती मिरची पण इथे मी ॲड केलेली. तुम्ही माझ्यासारखी इथे आमटी बनवून बघा, खूप छान लागते. याच्यामध्ये आपण थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया आणि कोथिंबीर टाकल्यानंतर इथे आपण छान एकदा फ्राय करून घ्यायचं आहे. तर हे छान मस्त फ्राय झाल्यानंतर मी तुम्हाला जे मसाले दाखवले होते ते आपण आता ह्याच्यामध्ये टाकून घेत आहे. मसाले टाकल्यानंतर मिक्स करून घ्यायचं छान. पूर्ण मसाले आपल्या या फोडणीमध्ये छान मिक्स करून घेऊया. इथे आपली फोडणी मस्त झालेली आहे फ्राय. छान फ्राय झाल्यानंतर आता आपण ह्याच्यामध्ये जी डाळ उकडून घेतली होती ती ॲड करूया. सावकाश करायची. मस्त अशी इथे आपली फोडणी झालेली आहे. ह्याच्यामध्ये छान मिक्स करून घेऊया. इथे मी थोडंसं पाणी ॲड करते. इथे थोडं पाणी टाकल्यानंतर आपण हे मिक्स करून घेतलेलं आहे छान.
इथे आपण थोडीशी चिंच टाकून घेतलेली आहे.
इथे 1 चमचा गूळ टाकून घेतलेला आहे. आता आपण हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे पुन्हा थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. कोथिंबीर टाकल्यानंतर एकदा मिक्स करायचं आणि तुम्हाला किती पातळ हवी त्यानुसार तुम्ही इथे पाणी टाकू शकता. आणि तुम्ही अशी मी ज्याप्रमाणे दाखवली मिक्स डाळीची आमटी त्याप्रमाणे तुम्ही बनवून बघा, खूप म्हणजे खूप टेस्टी लागते आणि पौष्टिक पण. इथे आपलं मीठ राहिलं होतं टाकायचं, मीठ टाकून घेऊया. चवीनुसार इथे मीठ टाकून घ्यायचं. आणि तुम्ही अशी मस्त चिंच गूळ टाकून अशी डाळ बनवा, गोड आंबट तिखट चवीला अप्रतिम लागते. तुम्हाला जर ही माझी मिक्स डाळीची रेसिपी आवडली असेल तर लगेच लाईक करून घ्या. चॅनलवर जर नवीन असेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींनाही शेअर करा. आणि वेळात वेळ काढून तुम्ही ही माझी रेसिपी बघितली त्यासाठी तुमचे खूप खूप धन्यवाद. अशीच एक छान रेसिपी घेऊन आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये पुन्हा भेटूया. तोपर्यंत बाय.